उपमुख्य उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय सौ राजश्री संभाजी मोरे वागळे विभाग समन्वयक मुंबई यांच्या वाढदिवसानिमित्त औदुंबर दत्त मंदिर येथे शिवसेनेच्या वतीने वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तासगाव तालुका शिवसेना प्रमुख संजय दाजी चव्हाण, सांगली जिल्हा सोशल मीडिया जिल्हा प्रमुख अधिकराव लोखंडे, भरत कांबळे पलूस, युवक नेते दत्ताभाऊ थोरात, तासगाव शहर प्रमुख सागर बाबर, तासगाव तालुका संघटक दशरथ भाऊ निकम आदी पदाधिकारी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजश्रीताई मोरे यांचे सासर पलूस असून पण मुंबईसारख्या झगमगत्या ठिकाणी गेले पंचवीस वर्ष उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वसामान्य वंचित बहुजन शिवसैनिकांना वेळोवेळी मदत करण्याचे काम केले आहे. तरी अशा शिवसेनेच्या रणरागिणीचा वाढदिवस औदुंबर दत्त मंदिर येथे होत असल्याने समाधान व्यक्त होत आहे व्यक्त होत आहे.